जय देव जय देव जय देव जय देव जय दिन सत्यनारायण देवा पंचारती हो तुझ भक्ती भावान जय देव जय देव. विद्युत पूजनी करते पुराण श्रवण परिमळ द्रव्या सहित पुष्पमालार्पण गोकुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण प्रसाद भक्षण करता प्रसन्न नारायण जय देव जय देव जय दिन सत्यनारायण देवा पंचारती हो तुझ भक्ती भावान जय देव जय देव. शतानंदी विप्रे पूर्वी हे व्रत आचरिले दरिद्र दौगिनियांची त्या ते मोक्षपदानेले त्यापासून व्रत कलियुगा सगळा श्रुत झाले भावार्थी पूजिता सर्वा इच्छित लाभले. जय देव जय देव जय दिन सत्यनारायण देवा पंचारती होवा तुझ भक्ती भावान जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. कर्पूरपूरे मनोहरेण सुवर्णपात्राते मनसंगतेन अर्पणामदनं देवतानामदनं गालिन लोटांगण वंदेन चरण हृदयान पायिन रूप तुझे प्रेमी आलिंगन आनंद
वाळेन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम ओम यज्ञेन यज्ञयन्ति देवास्तानि धर्माणि व्रतमन्यासं ते नाकं महिमानस्य गजेन्द्र वैष्णवं ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राजमहाराजमाधिपत्यमें समंत प्रियाईशात सर्वाभं सर्वाईशां तदा परार्धात पृथ्वी समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदा प्रश्लोको विहितो परिवेष्टारो मृतुष्याव संगृहे अवीक्षितस्य काम प्रेर्विश्वे देवो सभासदिति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय पुष्पांजलि समर्पयामि. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोला गोपाल कृष्ण भगवान की.
बसा, खाली बसा.
हो रथ घेऊन एकच ध्यास, उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास. उरात घेऊन एकच ध्यास, कोपर गावाचा माझ्या विकास. दिन रात झटतो ध्येयासाठी, हो दिन रात झटतो ध्येयासाठी, तिथं तडजोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही, अरे तोडच नाही. जनतेच्या सेवेचा घेऊन वसा, अशोक रावांचा चालवी वारसा, काळे साहेबांची जणू सावली, नेता नव्हे हा मित्र जसा, आमच्या मनाचा एकच राजा, आमच्या मनाचा एकच राजा, तिथं चढाओढच नाही आमच्या आशुतोष दादाला,
नाचवा दादांना, नाचवा. आमचे NSP विभाग प्रमुख माननीय श्री पठारे सर, माननीय पठारे सर, समीर गवळी सर दोघेही विद्यार्थ्यांबरोबर नृत्य आविष्कार करताना आपण बघतोय. अतिशय सुंदर गणेश विसर्जन.
तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही, तोडच नाही. पाणी असो की रस्ते की वीज, रोजगारांची ही केली तजवीज, आभाळा परीस आणला निधी, दादाच्या कष्टाचे झालं रे चीज. उच्च विचार न स्वच्छ आचार, हो उच्च विचार न स्वच्छ आचार, काढाया खोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला, तोडच नाही, तोडच नाही.
हा तरी
हो फॉरेन रिटर्न आपला दादा जरी, स्वभावान सीधा साधा तरी, साईनाथांचा सच्चा सेवक हा, जनकल्याणाचा वारकरी. साथीत साथ निभावली जान, साथीत साथ निभावली जान, त्याच्या कामाला जोडच नाही आमच्या आशुतोष दादाला. तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला. हो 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 हो, तोडच नाही, अरे तोडच नाही. हो भव्य कार्य तितकच दिव्य चरित्र, दुराशी बाळगून ध्येय पवित्र, अखंड संघर्ष करुनिया जान, बदलल या तालुक्याच चित्र. एकच वादा आशुतोष दादा, एकच वादा आशुतोष दादा, यात काय वादच नाही आमच्या आशुतोष दादाला. हो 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 हो, तोडच नाही आमच्या आशुतोष दादाला. तोडच नाही, तोडच नाही, तोडच नाही, तोडच नाही, अरे तोडच नाही.
त्याच्या समोर कोणी टिकत नाही, वैऱ्यासमोर कधी झुकत नाही. हे त्याच्या समोर कोणी.